नमस्कार, cook with meena आपलं स्वागत आहे आणि मी बनवणार आहे उरलेल्या भाकरीपासून कुटके. चला तर आपण याची रेसिपी बघूया. तर डाळीची आमटी आपल्याकडे शिल्लक नसेल तर या बदल्यात आपण काय करायचं, चला तर मी एकदम सोपी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर बघूया. कढई ठेवून घेऊया आणि गॅस ऑन करूया. तर माझ्याकडे फक्त एकच भाकरी उरलेली आहे घरी. हे बघा, तुम्ही बघू शकता एकच भाकरी उरलेली आहे. तर तुम्ही बघू शकता कढई गरम झालेली आहे. यामध्ये तेल घालून घेऊया. तर तेल घालूया. हा एक, हा दोन आणि हा तीन. 3 चमचे मी तेल घातलेलं आहे. घेतलेला आहे कांदा. हा एक कांदा मी चिरून घेतलेला आहे आणि आवडीप्रमाणे कोथिंबीर घ्यायची आहे. तर मी फोडणीसाठी घालणार आहे जिरे मोहरी, दोन्ही मिक्स आहे, अर्धा चमचा हे घालूया. जिरे मोहरी तडतडले की लगेचच आपल्याला कांदा घालायचा आहे यामध्ये. तर कांदा घालूया. हा एक कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, हा घालूया. कांदा भाजून घ्यायचा. कांदा छान भाजून घ्यायचा. आता यामध्ये आपल्याला तुमच्याकडे मिरची पूड असेल तर ती देखील घालू शकता. तर मी घालणार आहे चटणी घरची, कांदा लसूण चटणी 2 चमचे, हा एक आणि हा एक, 2 चमचे मी घातलेली आहे. कमी हवं असेल तर कमी घालू शकता. गॅस बारीक करायचा आणि यामध्ये घालायचा आहे बेसन. बेसन आपल्याला घालायचं आहे 2 चमचे, हा एक आणि हा एक, फुलं भरून घातलेला आहे. हा भाजून घ्यायचा आहे बेसन. अगदी 2-3 मिनिटं भाजून घेतल्यानंतर यामध्ये पाणी घालायचं. तर हे पाणी आपल्याला 2 वाटी घालायचं आहे. ही एक वाटी आणि ही एक वाटी, 2 वाटी मी पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालणार आहे मी. गॅस मोठा केलेला आहे. मीठ घालायचं आहे, अर्धा चमच्यापेक्षा कमी असं मीठ घातलेलं आहे. मीठ हे तुम्ही चवीप्रमाणे देखील घालू शकता. आता याला उकळी येते.
आता जसं बेसन शिजेल त्याप्रमाणे आपल्याला थोडंसं पाणी घालायला लागणार आहे. जर हे जास्त घट्ट झालं तर आपल्याला घट्ट नको आहे, आपल्याला थोडेसे पातळ अशी कन्सिस्टन्सी हवी आहे. तर ह्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी देखील घालायचं आहे यामध्ये. तर हे शिजू द्यायचं, गॅस बारीक करणार आहे मी. आणि ताटामध्ये हे बघा, ही जी भाकरी आहे ही उरलेली भाकरी आहे. तर हे बघा, हिचे तुकडे करून घ्यायचे आहेत आपल्याला. व्यवस्थित तुकडे करून घेऊया. खूप मोठे किंवा खूप बारीक नाही, असे मिडियम असे तुकडे करून घ्यायचे. शकता मी भाकरीचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. आणि हे बघा, हे तुम्हाला जरा हे बघा ह्याच्यात जरा दाटपणा असेल तर थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला. 1 ते अर्धी वाटी पाणी घालायचं आणि छान पुन्हा एकदा उकळी काढायची. हे बघा, हे आता उकळतंय. आता हे तुकडे जे आहेत हे आपण यामध्ये घालूया. तुम्ही बघू शकता याला उकळी येते. ते तुकडे यामध्ये घालून घेऊया. हे मिक्स करूया आणि हे छान शिजवून घेऊया. आता याच्यावर आपण ताट झाकूया. अगदी 5च मिनिटं ताट झाकायचं. तर तुम्ही बघू शकता 5 मिनिटं झालेलं आहे आणि हे बघा कुटके तयार आहे. हे बघा, हे छान शिजलेलं आहे. गॅस बंद करूया. आता हे ताटामध्ये काढून घेऊया. छान झालेलं आहे ते, तुम्ही बघू शकता हे छानच तयार झाले. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालूया. हे बघा, आणि हे बघा दही घालायचं आहे याच्यावर. तर कुटके तुम्ही दह्यासोबत खायचे, खूप छान लागतात. तर ह्या पद्धतीने बनवून बघा, छान अशी रेसिपी आहे. हे बघा, तर एकदा नक्की ट्राय करून बघा. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब देखील करा. हां, हे बघा, तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत मस्त खा, खुश राहा.